इशारा देऊन देखील काही पर्यटक हे ज्वालामुखीवर चढले. चक्क टेकडीवर गेल्यानंतर मात्र ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि पुढे धक्कादायक असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुमच्यापैकी अनेकांनी ज्वालामुखी उद्रेकाचे व्हिडिओ पाहिले असतील. ज्वालामुखीचा उद्रेक इतका भीषण असतो की अनेकदा यामुळे गावच्या गाव नष्ट होत जातात. जगभरात अनेकदा ज्वालामुखी उद्रेकाच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. इंडोनेशिया देशात जगातील सर्वात सक्रिय ज्वालामुखी आहे. नुकताच येथून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे, जो पाहून अनेकाच्या अंगावर शहारे आल्याशिवाय नक्की राहत नाही. पर्यटकांना सक्रिय ज्वालामुखी असलेल्या परिसरात न जाण्याचा इशारा देण्यात आला होता, पण काही अतिउत्साही पर्यटक अशा इशाऱ्यांना न जुमानता ज्वालामुखीवर जातात. इंडोनेशियातून असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे. येथील माउंट डिकोना ज्वालामुखीवर काही पर्यटक चढले होते. यावेळी अचानक उद्रेक झाला. त्यामुळे पर्यटक घाबरले आणि आपला जीव वाचवण्यासाठी त्या उतारावरून धावू लागले. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हे भयानक दृश्य तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. तुम्हाला व्हिडिओमध्ये टेकडीवर चढणारे लोक दिसत आहेत. यावेळी ज्वालामुखीतून राखेचे ढग आकाशात उडू लागतात. मिळालेल्या माहितीनुसार हा ज्वालामुखीचा उद्रेक या महिन्याच्या सुरुवातीला झाला होता. सुदैवाने या घटनेत सर्व पर्यटक थोडक्यात थोडक्यात बचावले आहेत. इंडोनेशियाच्या नॅशनल डिझास्टर एजन्सीच्या इशाऱ्यानंतर देखील पर्यटकांनी या धोकादायक भागात प्रवेश केला होता. एजन्सीने 1930च्या दशकापासून वाढत्या ज्वालामुखी उद्रेकांच्या पार्श्वभूमीवर माउंट डुकुनो ज्वालामुखीपासून दूर राहण्याचा इशारा दिला आहे. मात्र या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करत अनेकजण या भागात जात असतात. सुदैवाने या ज्वालामुखीमध्ये जीवितहानी झाली नसली तर अशा धोकादायक पर्यटनाच्या ठिकाणी जाऊन आपला जीव धोक्यात घालणं कितपत योग्य आहे? मित्रांनो, नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.